नमस्कार मित्रांनो, मी विनोद बांदरकर. मित्रांनो, दिवाळीचा सण सुरू झालेला आहे. अनेक जण दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये आपापल्या गावाकडे या ठिकाणी जातात, तर काही लोक पर्यटन ठिकाणी फिरायला जातात. या ठिकाणी अनेक जण घराच्या बाहेर पडत असताना अशा प्रकारचे स्टेटस मोबाईलवरती ठेवतात. काही जण पोस्ट या ठिकाणी शेअर करतात, काही स्टोरीज या ठिकाणी मोबाईलवर टाकतात आणि हे या ठिकाणी चोरासाठी निमंत्रण या ठिकाणी ठरू शकते. त्याकरता मित्रांनो, गावी जाण्याचा किंवा प्रवासाचा तपशील सोशल मीडियावर पोस्ट, स्टेटस किंवा स्टोरीद्वारे शेअर करू नका, कारण ही गोष्ट तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. अनेक लोक उत्साहात किंवा माहिती शेअर करण्याच्या सवयीमुळे प्रवासाचे फोटो, लोकेशन अपडेट्स किंवा प्रवासाचे वेळापत्रक ऑनलाईन टाकतात. त्यामुळे घरफोडी करणाऱ्यांना संधी या ठिकाणी मिळते. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्यासोबत घडू नये म्हणून आपण या ठिकाणी काही काळजी या ठिकाणी घ्यायला पाहिजे. गावी जाण्यापूर्वी घरातील सर्व दरवाजे आणि खिडक्या नीट बंद करा. शेजारच्यांना किंवा नातलगांना माहिती द्या. मौल्यवान वस्तू व दागिने सुरक्षित ठिकाणी ठेवा. CCTV किंवा अलार्म सिस्टीम असल्यास ती सुरू ठेवा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नजीकच्या पोलीस ठाण्यात नोंद करून ठेवा. तातडीच्या मदतीसाठी 112 हा तत्काळ संपर्क क्रमांक डायल करा. आपली परिस्थिती आणि ठिकाणाची माहिती स्पष्टपणे सांगा, ज्यामुळे पोलीस किंवा तत्काळ मदत सेवा त्वरित आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. अशा प्रकारे मित्रांनो, दिवाळीच्या सुट्टीमध्ये आपण बाहेरगावी असताना आपल्या घराची काळजी घरफोडीपासून कशी घ्यायची या संदर्भातली ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.